परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी तालुक्यातील ब्राह्मणगाव भांड या ठिकाणी माजी सैनिक बाळू यादव शेलार यांची वस्ती आहे. या वस्तीवर गेली 25 वर्षांपासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. तर रस्ता, वीज, घरकुल, शौचालय या सर्व शासकीय योजनांपासून ग्रामपंचायत, सरपंच आणि ग्रामसेवक यांनी जाणीवपूर्वक वंचित ठेवल्याचा आरोप शेलार कुटुंबियांनी केलाय. तर मंगळवारी 13 मेला 11 वाजता राहुरी पंचायत समितीसमोर त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. यावेळी गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांनी शेलार कुटुंबियांच्या उपोषणस्थळी भेट देत त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न 8 दिवसामध्ये मार्गी लावू आणि इतर मूलभूत सुविधा लवकरच दिल्या जातील असं आश्वासन दिल्यानंतर शेलार कुटुंबियांनी आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित केलंय.
पिण्याचं पाणी नसल्याचं आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच यांना वेळोवेळी भेटून बी ते काय आमच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात दखल घेत नाही. म्हणून मी डेप्युटी कलेक्टर, जिल्हा परिषदचे शिव येरेकर साहेब, डेप्युटी शिव गुंजाळ साहेब आणि गट विकास अधिकारी मुंडे साहेब हे नुसते एकमेकांना फोन करतात आणि यांची पाण्याची सोय करा असं 4 महिने झाले मी त्यांच्याकडे चकरा मारतोय. ते काय आमच्या पाण्याची काय दखल घेत नाही. 2 दिवस थांबा, 4 दिवस थांबा असं करून करून आता 25 वर्ष झाली आमच्या वस्त्यांवर पिण्याचं पाणी नाही, संडास नाही, घरकुल नाही, रोड नाही, लाईट नाही, अशी कोणतीच सुविधा नाही. आमच्या शेलार वस्तीवर जलजीवनच्या पाण्याची 4 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पाईप बी येऊन पडले. हे ग्रामसेवक आणि सरपंचांनी हे दुसरीकडेच पाईप वापरून टाकलेत आणि आम्हाला म्हणते 2 दिवस थांबा, 4 दिवस थांबा, आता आम्ही करून देऊ. काहीच नाही. शेवटी आम्ही कंटाळून हे पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहोत.
आमची मागणी फक्त पाण्याची, पाणी आणि रोड.
आणि रोड झाला पाहिजे.
तुम्हाला पाणी किती दिवसापासून येत नाहीये?
पाणी आता आम्हाला 25 वर्ष झाले पाणीच नाही. आम्ही येतच नाही आणि देवळालीवरून पाणी आणतो आम्ही.
पाणी येतच नाही.
देवळाली नाही तर बेलापूर.
याबाबत तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतला, ग्रामसेवकाला यांना काही आधी कळवलेलं आहे का?
भरपूर वेळेस कळवलं, पण ते काही आमची दखलच घेत नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची पाण्याची आणि रस्ता आणि घरकुलं आणि लाईट पाहिजे आम्हाला.
सकल मातंग समाज राहुरी तालुक्याच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करतो. आणि या ब्राह्मणगाव भांड ग्रामपंचायतीमध्ये जो दलित वस्तीचा जो निधी या ग्रामसेवकांनी या सरपंचाने कोणाकोणाला वाटला याची खऱ्या अर्थानं आम्ही या चौकशीचा करण्यासाठी अर्ज देणार आहोत. आणि या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत राहुरी तालुक्यातील सकल मातंग समाज हा शांत बसणार नाही. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं असेल तर एक दलित कुटुंबाला, दलित समाजाला नागरी सुविधेपासून ही ब्राह्मणगाव भांड ही ग्रामपंचायत गेल्या 25 वर्षापासून त्रास देत आहे. तर या ग्रामपंचायतीची खऱ्या अर्थानं दलित विरोधी ही ग्रामपंचायत आहे असं आमचं सर्वांचं मत आहे. म्हणून ही ग्रामपंचायतच खऱ्या अर्थानं बरखास्त करावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
ब्राह्मणगाव भांड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथील शेलार कुटुंबीय गेले अनेक वर्षापासून कायमस्वरूपी त्या ठिकाणी रहिवासी आहेत. परंतु या ठिकाणी यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर असल्याने हे लोक देवळाली, बेलापूर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे ड्रम आणतात आणि त्या पाण्यावर आपले जीवन भागवतात. परंतु मला असं म्हणायचं की भारताला स्वातंत्र्य 78 वर्ष पूर्ण झालेले आहे, तरी पण अनुसूचित जाती हिंदू मांग समाजाच्या या शेलार कुटुंबियाला प्रत्येक शासकीय योजनेपासून वंचित राहावं लागले. त्यामध्ये पिण्याचे पाणी असेल, घरकुल आहे, रस्ता, शौचालय यापासून वंचित राहते. मला असं म्हणायचं, ब्राह्मणगाव ग्रामपंचायत जी आहे ही जातीवादी ग्रामपंचायत आहे. या ठिकाणी असणारे ग्रामसेवक, सरपंच हे मातंग समाजाच्याकडे लक्ष देत नाहीत. वेळोवेळी यांना निवेदन दिले, तोंडी आश्वासन दिलेले आहे, परंतु समाजाचे असल्यामुळे यांच्याकडे कोणी हे दुर्लक्ष करतात. तर माझं असं एक म्हणणं आहे की या ग्रामसेवक आणि सरपंच यांना सुरुवातीला अगोदर निलंबित करा. ब्राह्मणगाव या ठिकाणी जी जातीवादी ग्रामपंचायत आहे ही बरखास्त करण्यात यावी, त्याच्याशिवाय समाजाची सुधारणा होणार नाही. दुसरी गोष्ट अशी की शेलार कुटुंबियापैकी बाळू यादव शेलार हे गेले 1980 पासून ते 1997 पण 18 वर्षे यांनी देशाची सेवा मिलिटरीमध्ये सेवा केलेली आहे.
तरी पण या सरकारला, या ग्रामपंचायतीला कुठलंही घेणं देणं नाही. मला एक असं म्हणायचंय, या सरकारने झोपेचं सोंग घेतलेलं आहे आणि या झोपेचे सोंग घेणाऱ्या सरकारला जाग येण्यासाठी या ठिकाणी आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीने, लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी पंचायती समाज कार्यालयासमोर न्याय मिळण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला आश्वासन दिल्या, आश्वासन फक्त नाही परंतु किती दिवसात काम केले जाईल, या शेलार कुटुंबाला किती दिवसामध्ये पाणी दिले जाईल, तरच आम्ही या उपोषण परावृत्त होऊ, अन्यथा होणार नाही. परंतु या ठिकाणी जोपर्यंत ग्रामसेवक, सरपंच यांना निलंबित करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून परावृत्त होणार नाही. गेले आम्ही 11/4/2025 रोजी एक निवेदन दिलं. एक महिना होऊन सुद्धा या अधिकाऱ्यांनी या निवेदनाची केराची टोपली समजलेली आहे. या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे.
8 दिवसामध्ये त्यांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावू. राहिला त्या वस्तीमध्ये दलित वस्ती मंजूर आहे, ती मंजूर एक 8 दिवसामध्ये मंजूर करून घेऊ. तिथे पण त्यांचं रस्त्याचं असेल, मूलभूत सुविधा असतील, त्याचा पाठपुरावा करून व्यवस्थित त्यांना कसं लाईट, रस्ते, पाणी मिळेल या अनुषंगाने कारवाई करण्यात येईल.
शेलार कुटुंबानं आरोप केलाय की ब्राह्मणगाव भांडे येथील ग्रामसेवक आणि सरपंच यांनी जाणीवपूर्वक शेलार वस्ती ही मागासवर्गीयांची असल्याकारणानं इथे कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा पोहोचू दिल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी राहुरी पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केलं होतं. याच वस्तीवर राहणारे माजी सैनिक बाळू यादव शेलार यांनी सैन्यामध्ये 1980 ते 1997 पर्यंत देशसेवा केली आहे. त्यांनी शांती सेनेमध्ये सहभाग घेतला होता. त्यात त्यांच्या पायाला गोळी लागून ते जखमीही झाले होते. अशा माजी सैनिकाला आज निवृत्तीनंतर त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांना मूलभूत सुविधा देखील मिळत नाही अशी खंत शेलार कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. या उपोषणामध्ये ब्राह्मणगाव भांडे येथील माजी सैनिक बाळू यादव शेलार, भास्कर शेलार, राजेंद्र शेलार, गोपीनाथ शेलार, संजय शेलार, अशोक शेलार, रवी शेलार, विठाबाई शेलार, बेबी शेलार, संगीता शेलार, कौसाबाई शेलार, हौसाबाई शेलार यांनी सहभाग घेतला. शेलार कुटुंबियांच्या मागणीसाठी सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नामदेवराव चांदणे यांच्यासह सकल मातंग समाजाचे समन्वयक निलेश जगधने, नंदुभाऊ शिंदे, ज्ञानेश्वर जगधने, नाम साठे, कांतीलाल जगधने, वसंत जगधने, सामाजिक कार्यकर्ते जेम्स ससाने, दिलीपराव सोळसे यांनी पाठिंबा दिलाय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.